बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, अजूनही शिवसेना एक वादळ आपल्या हक्काच्या या माध्यमाला सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल, अजूनही सबस्क्राईब केलं नसाल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो, आत्ता ताबडतोब शिवसेना एक वादळ आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात तुमच्या माझ्या शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा ही नम्र विनंती करतो. शिवसैनिकांनो, काल परवामध्ये बेस्टच्या पतपेढीचा निकाल लागला. शिवसेनेचा 21-0 पराभव झाला आणि भारतीय जनता पक्ष 21 जागांवर विजयी झाला, अशा प्रकारच्या वावड्या उठल्या. आता शशांक राव यांचं पॅनल, प्रसाद लाडांचं पॅनल आणि शिवसेनेचं पॅनल, शिवसेना आणि मनसेचं पॅनल, या सगळ्यांची जर आकडेवारी जर आपण पाहाल तर शिवसेनेची आकडेवारी, शिवसेनेला मिळालेल्या मतांची आकडेवारी ही प्रसाद लाडांच्या, म्हणजे ज्याला हे भारतीय जनता पक्ष म्हणतात, त्यांच्यापेक्षा पुढे आहे. आता राहिला प्रश्न शशांक रावांचा, शरद रावांचे सुपुत्र. आता शरद रावांचे सुपुत्र आणि त्यांची युनियन, म्हणजे जी शरद रावांची आधीची युनियन होती त्या युनियनला मिळालेली मतं, खरं तर ही लढाई खऱ्या अर्थाने पाहायला गेलं तर ही शरद रावांची लढाई होती, ही शशांक रावाची लढाई नव्हती, शरद रावांची लढाई होती. आणि शरद रावांचं या कामगार युनियनमध्ये किंवा या कामगार क्षेत्रामध्ये जे योगदान आहे ते काही मला इथे वेगळे सांगायची गरज नाही. म्हणजे जे जुने कामगार आहेत, जे अजूनही जुने कामगार बेस्टमध्ये जे काम करत आहेत, त्यांनी शशांक रावांवर नाही तर तो शरद रावांवर दाखवलेला विश्वास आहे, जे काही असेल ते. पण शशांक रावांचं पॅनल हे वेगळं होतं, भारतीय जनता पक्षाचं पॅनल हे वेगळं होतं आणि भारतीय जनता पक्षाला मिळालेल्या आहेत 7 जागा. 7ही नाही म्हणता येणार, त्यांना 5 जागा मिळालेल्या आहेत आणि 2 जागा या इतर आहेत, 5 जागा. शशांक रावांना 14 जागा. आता मला हे सगळं सांगण्यामागचं तात्पर्य सांगतो तुम्हाला. या सगळ्यामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचा पराभव झालेला आहे, बरं का, लक्षात घ्या मला काय सांगायचंय. बरं, मिळालेलं मतदान हे जवळपास भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या प्रणित असलेल्या त्या पॅनलचं जवळपास सारखंच, शशांक रावांचं जास्त. एकूण मतदार किती होते बरं तुम्हाला सांगतो, जवळपास मला वाटतं 18,000च्या आसपास एकूण कर्मचारी आहेत. त्यापैकी 3-1 हजार कर्मचारी हे बाद झालेले आहेत, कारण त्यांचं मतदान हे ग्राह्य धरलं जाणार नव्हतं, कारण मला वाटतं लोन किंवा कर्ज वगैरे चुकती झालेली नसणार, त्यामुळे 3,000 मतदार हे अवैध होते. उर्वरित 15,000 मतदार हे वैध मतदार. त्या 15,000 पैकी जवळपास 12,000 मतदान केलं, म्हणजे 12,000 मतदार आणि 12,000 मतदारांमध्ये जर हे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंचा पराभव मानत असतील तर मी आता एक चांगलं उदाहरण तुम्हा सर्वांसमोर ठेवणार आहे. अतिशय सुंदर सुरेख उदाहरण. बघा, मार्केटिंग कशी असते. ही मार्केटिंग ही भारतीय जनता पक्षाची कायम एक म्हणजे चढी बाजू म्हणा, प्लस पॉईंट म्हणा, कायम राहिलेला आहे. भारतीय जनता पक्षाने काय केलं बघा, आता दोन निवडणुका, एक आहे मुंबई पोर्ट ट्रस्ट कामगारांची पतपेढी आणि एक आहे BEST हिच्या कामगारांची पतसंस्था. दोनही समान पतसंस्था पतसंस्था. पण मुंबई पोर्ट ट्रस्टच्या कामगारांच्या पतसंस्थेचा निकाल हा जाणीवपूर्वक दाबला, याची कुठेही वाच्यता नाही. आणि राहिला प्रश्न BESTचा, तो जाणीवपूर्वक वर आणला. आणि काय म्हणतात, दाव पे कुछ तो लगाना पडता है, दाव पे लावला ठाकरे ब्रँड. म्हणजे ठाकरे ब्रँडची सध्या जी काही चर्चा चालू आहे, ठाकरे ब्रँडची जी काही एक सुनामी तयार झाली होती, एक दहशत तयार झाली होती, या दहशतीची धार कुठेतरी कमी करण्यासाठी या भारतीय जनता पक्षाची मार्केटिंग टीम चांगलीच कामाला लागली. त्यांची IT team असेल, सोशल मीडिया टीम असेल, इन्फ्लुएन्सर टीम असेल, सारेच्या सारे एक साथ एकजुटीने कामाला लागले. लक्षात घ्या, म्हणजे ठाकरे ब्रँड हा कसा कमकुवत ठरलेला आहे, ठाकरे ब्रँड हा कसा शून्य झालेला आहे. काल तो कोणतरी केशव उपाध्ये, केशव उपाध्ये नावाचा यांचा प्रवक्ता म्हणतो 0 अधिक 0 बरोबर 0. एकाकडे गमावण्यासाठी काहीच नाही. म्हणजे दोनही भावांना जाणीवपूर्वक चिडवून दाखवण्याचा या BESTच्या निवडणुकीच्या मार्फत यांनी एक चांगला प्रयत्न केला, त्यात ते यशस्वी देखील झाले, हे खेदाने सांगावं लागेल. कारण यांची जी IT team असेल, सोशल मीडिया टीम असेल, याची तारीफ करावी लागेल. योग्य वेळेत आपल्या पक्षाच्या अशा भूमिकांना वर घेऊन येते ज्या भूमिका मजबूतही नसतात, ज्यांचं कुठे अस्तित्वही नसतं, पण त्या भूमिका अशा प्रकारे लोकांच्या माथ्यावर मारल्या जातात आणि इतक्या मोठ्या प्रमाणावर ते हॅमरिंग होतं. तुमच्या माथ्यावर असं मारून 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 खोटी गोष्ट खरी वाटावी लागते. जणू काही ठाकरे ब्रँडची काही हवाच नाही, ठाकरे ब्रँडचं काही अस्तित्वच नाही असं दाखवण्याचा प्रयत्न केला. आता हे त्यांचं फेक नॅरेटिव्ह आपण इथे खोडून काढूयात. लक्षात घ्या, एकूण एम्प्लॉई मगाशी मी तुम्हाला सांगितले जवळपास 18,000च्या आसपास, त्यातले वैध होते 15,000 आणि मतदान केलेले एकूण आहेत 12,000च्या आसपास, जवळपास 83-84 टक्क्यांचं हे मतदान. आता ह्या 84 टक्क्यांच्या मतदानामध्ये म्हणजे 12,000च्या मतदानामध्ये तुम्ही जवळपास 1 कोटी मुंबईकरांचं सॅम्पल घेणार असाल तर तो 0.000 किती शून्य पुढे जातात मला माहीत नाही, पण तरी सुद्धा चला ह्यांचा आकडा आपण घेऊयात. ह्या निवडणुकीचा जर असा संबंध तुम्ही लावणार असाल तर मुंबई पोर्ट ट्रस्टच्या त्या कर्मचाऱ्यांच्या पतपेढीचाही तसाच अंदाज लावा.
त्या निवडणुकीची कुठेही बातमी नाही, एक सामना व्यतिरिक्त. आणि सामन्यातही मला वाटतं आपण ह्या निवडणुकांचे निकाल असे फ्रंट पेजला दाखवत नाही ना. आपण पाचव्या मला वाटतं 18 तारखेचा पेपर तुम्ही वाचा, 18 ऑगस्टचा सामना, पाचव्या पेजवर, पाचव्या क्रमांकावर ही बातमी आलेली आहे. स्थानीय लोकाधिकार समिती, बरं लक्षात घ्या, स्थानीय लोकाधिकार समितीविषयी मला तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही, पण लक्षात घ्या फरक पहा कसा आहे. इथे 12,000 कर्मचाऱ्यांचं मतदान किंवा एकूण 18,000 कर्मचारी आणि तिकडे जवळपास 1.75 लाख ते 2 लाख हे सॅम्पल आहे. आता सॅम्पल जर धरायचं झालं तर 2 लाखाचं मोठं की 12,000चं मोठं? या 2 लाखामध्ये बरं इथेही मराठी कर्मचारी म्हणजे मुंबई पोर्ट ट्रस्टचा अधिकारी वर्ग वगळता सबंध 100% हा कर्मचारी वर्ग हा मराठी आहे. काही प्रमाणात असतील पण तरी सुद्धा तुम्ही 97-98% हा मराठी वर्ग पकडू शकता. मराठी माणसामध्ये हा ठाकरे ब्रँड काय आहे? बरं इथे स्थानीय लोकाधिकार समिती ही एकट्याने लढलेली आहे. इथे तर युती सुद्धा नव्हती मनसे शिवसेनेची. पॅनल तर स्थानीय लोकाधिकार समितीचं, शिवसेना प्रणित स्थानीय लोकाधिकार समितीचं हे एकट्याने होतं. 15 उमेदवार होते, 15 पैकी 11 ठिकाणी शिवसेनेचं पॅनल, स्थानीय लोकाधिकार समितीचं ते पॅनल, सहकार पॅनल निवडून आलं. बरं 12,000मधनं तुम्ही कितीवर आलात? 5 वर. म्हणजे भारतीय जनता पक्षाचे लाडांचे जर पकडले तर 5 आले, बाकी तर इतरांचे आहेत, शशांक रावांचे आहेत. आणि शशांकराव कुठेही म्हणत नाहीत की आमचं हे भारतीय जनता पक्षाचं पॅनल आहे. ते भाजपाचे नेते जरूर असतील, त्यांनी भाजपात प्रवेश जरूर केलेला असेल, पण त्यांनी खुल्यामध्ये येऊन सांगावं आणि मग कामगारांच्या समोर सांगावं की तुम्ही भारतीय जनता पक्षाला मतदान दिलेलं आहे. कारण कामगारांनी शशांक रावांना दिलेलं मतदान हे भारतीय जनता पक्षाला दिलेलं मतदान नाहीये, हे शशांक रावांना आणि त्यांच्या पाठीमागे असलेल्या शरद राव या नावाला दिलेलं मतदान आहे, त्या शरद राव या विश्वासाला दिलेलं मतदान आहे. आता बघा, याच्यात मी कुठेही सारवासारव करण्याचा प्रयत्न करत नाही. मग जर ते परिमाण लावायचं झालं तर परिमाण हे दोन्हीकडे लागलं गेलं पाहिजे. मग तुम्ही जर 15,000 मतदारातून 12,000वर हे गुणोत्तर लावत असाल आणि 12,000 हे मुंबईचं सॅम्पल घेत असाल तर 12,000 हे मुंबईचं सॅम्पल असू शकतं की मग 1.5-2 लाख हे मुंबईचं सॅम्पल असू शकतं 1 कोटीच्या वर. 1 कोटीच्या वरची मुंबईची लोकसंख्या, मतदारांची संख्या आपण जशी मुंबईची लोकसंख्या जास्त पण मतदारांची लोकसंख्या आपण समजा 1 कोटीच्या आसपासची घेतली तर मग 1-1.5 लाखाचं, 1.75 लाखांचं मतदान जास्त की हे 12,000चं मतदान जास्त, याचाही कुठेतरी विचार व्हायला हवा. मी तुम्हाला ती सामनाची सुद्धा एक बातमी वाचून दाखवतो. बघा, मुंबई बंदर कर्मचारी पतपेढीवर स्थानीय लोकाधिकार समितीचा एक हाती झेंडा. आणि स्थानीय लोकाधिकार समिती ही शिवसेनेची, जशी भारतीय कामगार सेना असेल, भारतीय विद्यार्थी सेना असेल, जशी युवा सेना असेल, तशी स्थानीय लोकाधिकार समिती ही एक मजबूत संघटना आहे शिवसेनेची.
जिच्यामार्फत कित्येक आस्थापनांमध्ये आज मराठी माणूस नोकऱ्या करत आहे. तिथे चांगल्या चांगल्या पदांवर मराठी माणूस, अगदी हॉटेल इंडस्ट्री असेल, अगदी एव्हिएशन इंडस्ट्री असेल, सगळीकडे जिथे जिथे मराठी माणसं जी कामाला दिसतात ना, ती या स्थानीय लोकाधिकार समितीमुळे दिसतात, हे लक्षात घ्या. भारतीय कामगार सेनेचा आणि स्थानीय लोकाधिकार समितीचा याच्यामध्ये मोलाचा मोलाचा हा शब्दच फार कमी आहे. जे जे शिवसैनिक, जुने शिवसैनिक मला पाहतात ते ह्याविषयी चांगलं सांगू शकतात. तुम्ही कमेंटमध्ये नक्की व्यक्त व्हावं. काय म्हणतात? सहकार पॅनलने 15 पैकी तब्बल 11 जागा जिंकल्या. सहकार जे शिवसेनेचं पॅनल होतं, 15 पैकी 11 जागा जिंकल्या आणि यांनी 21 पैकी 4-5 जागा जिंकल्या. तर ते मुंबईचा मतदार हा भाजपाच्या बाजूने. आणि काय तो शेलार नावाचा कोणतरी मामा शेलार, हा खरं तर ते मामा मामा म्हणायचंच नाही, कारण ते मामा शेलार जे ऐतिहासिक जे आपले आहेत ते फार महान आहेत. हे कोण? कुरेशी, आशिष कुरेशी. काय म्हणतात सामनामधली बातमी काय म्हणते? मुंबई बंदर विश्वस्त कर्मचारी पतपेढीच्या पंचवार्षिक निवडणुकीत स्थानीय लोकाधिकार समिती सहकार पॅनलने दणदणीत विजय मिळवला. प्रस्थापित अपना पॅनलचा, तिथे जे प्रस्थापित होतं, जे सत्तेत होतं, त्या अपना पॅनलचा धुवा उडवत स्थानीय लोकाधिकार समिती सहकार पॅनलने 15 पैकी तब्बल 11 जागी स्पष्ट बहुमत मिळवले. मुंबई बंदर विश्वस्त कर्मचारी सहकारी पतपेढी या पतसंस्थेची पंचवार्षिक निवडणूक 11 ऑगस्ट रोजी पार पडली. स्थानीय लोकाधिकार समिती महासंघाचे अध्यक्ष बघा, शिवसेना सचिव खासदार अनिल देसाई, सरचिटणीस प्रदीप मयेकर, डॉक अँड जनरल एम्प्लॉईज युनियनचे अध्यक्ष SK Shette, secretary Sudhakar Apraj, SC, ST and OBC welfare असोसिएशनचे अध्यक्ष अंकुश कांबळेजी, कार्याध्यक्ष गिरीश कांबळेजी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मुंबई पोर्ट ट्रस्ट प्राधिकरण स्थानीय लोकाधिकार समितीचे अध्यक्ष मिलिंद घनकुटकर यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुका लढवल्या गेल्या. या चुरशीच्या निवडणुकीत स्थानीय लोकाधिकार समिती सहकार पॅनलने दणदणीत विजय मिळवला. विजयी उमेदवारांची नावं सुद्धा आहेत बघा बरं का, नावं बघा मग तुम्हाला कळेल मराठी माणूस कोणाच्या बाजूने आहे. पॅनलच्या विजयी उमेदवारांची नावं आहेत. सर्वसाधारण गटात संदीप चेरफळे, अनंत भोसले, अजित झाजम, राकेश भाटकर, मनीष पाटील, संदीप गावडे, मिलिंद रावराणे. महिला राखीव गटात सुजाता दळवी, इतर मागासवर्गीय गटात प्रशांत वारेकर, अनुसूचित जाती जमाती गटात राजेश जाधव, भटक्या विमुक्त जाती जमाती विशेष मागास प्रवर्ग गटात नामदेव सरगर असे एकूण 11 उमेदवार हे विजयी झालेले आहेत.
11 जागांवर दणदणीत विजय मिळवल्यानंतर विचार करा, एवढ्या मोठ्या सॅम्पलमध्ये मग ही महानगरपालिकेची लिटमस टेस्ट नाही, लिटमस टेस्ट ती BESTची, ज्यामध्ये सुद्धा या भारतीय जनता पक्षाच्या जे पॅनल यांनी उभं केलं होतं ना, या प्रसाद लाडने, प्रवीण दरेकरने, त्याचं आणि शिवसेनेचं मतदान हे जवळपास सारखं. कुठे कुठे तुमचा विजय? 4 जागांवर तुमचा विजय आणि 4 जागांवरचा विजय हा मुंबईची लिटमस टेस्ट, मुंबई महापालिका भविष्यात आमच्यात. खरं तर ना मुंबई पोर्ट ट्रस्टची निवडणूक ना BESTची निवडणूक, मी त्या दिवशीही माझा ज्यावेळेस व्हिडिओ केला होता त्यातही सांगितलं होतं, या दोनही निवडणुका मुंबईची लिटमस टेस्ट नाही. मुंबईचा हा परीघ हा वेगळा आहे, मुंबईचे प्रश्न हे वेगळे आहेत. ह्या पतसंस्थांमध्ये या पतसंस्थांच्या या कामगारांच्या अडीअडचणी, त्यांना त्या पतसंस्थेकडच्या त्या विश्वस्तांकडनं येणाऱ्या म्हणजे अडचणी असतील, त्यांना लोन मिळत नसेल, काय ज्या काही समस्या असतील त्याच्याशी संदर्भात यांचे प्रश्न असतात आणि मुंबईचे प्रश्न हे वेगळे असतात. आज शिवसैनिक समजा शशांक रावच्या पॅनलला मतदान करत असेल तर उद्या शशांक रावच्या पॅनलला मतदान केलेला किंवा एखादा त्यांचा समर्थक हा मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत शिवसेनेला मतदान करत असतो, कारण त्याचा तिथे मतदान करतानाचा विचार हा वेगळा असतो. याचा कुठेही दुरान्वय संबंध, म्हणजे इकडे आपला विजय झाला, इकडे आपला पराभव झालाय म्हणून हे लॉजिक नाही, पण हे लॉजिक या 12,000 सॅम्पलवरून ठरत नाही. मी पुन्हा सांगतो, जे काही असेल ते, पण ज्यांनी ही हवा तयार केली त्यांच्या थोबाडावर ही गोष्ट मारणं सुद्धा तितकंच गरजेचं होतं की 12,000वर तुमच्या एवढ्या तुम्ही जी उडायची कामं करता, मग या लाखा सव्वा लाखावर काय करायला पाहिजे, याचं उत्तर तुम्हीच द्यावं. लाड दरेकर आणि तो कोण कुरेशी नावाचा, आशिष कुरेशी नावाचा, यांनी द्यावं त्याचं उत्तर. तुम्हा सर्वांची रजा घेतो, सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो लक्षात घ्या, या अशा फेक नॅरेटिव्हला जागेवर उत्तर देणं तुम्हाला फार गरजेचं आहे, नाहीतर हे फेक नॅरेटिव्ह हे असेच वाढत जाताना लोकांच्या माथ्यावर हॅमरिंग करत राहतात. सांगा ना, या निवडणुकीमध्ये BESTच्या किंवा या मुंबई पोर्ट ट्रस्टच्या निवडणुकीमध्ये राज ठाकरेंनी आणि उद्धव साहेबांनी काही सभा घेतल्या होत्या का? की मनसे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे आले आणि त्यांनी 4 सभा घेतल्या आहेत, त्यानंतर त्यांनी काही मार्गदर्शन केलंय, राजसाहेबांनंतर उद्धव साहेबांनी काही सभा घेतल्या, त्यांनी काही मार्गदर्शन केलंय, किंवा शिवसेना नेत्यांच्या सभांची रांग लागलेली आहे. हे असं नसतं, हे स्थानिक निवडणुका आहेत, त्या त्या पातळीवर लढल्या जातात, पण तो ब्रँड ठाकरे याचं महत्त्व कमी करण्यासाठी ही जाणीवपूर्वक केली गेलेली खेळी आहे, इतकंच मला वाटतं. तुर्तास रजा घेतो, सप्रेम जय महाराष्ट्र. काय.